नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आता दुधाला रेट पण 3 5 8 5 36 रुपये झालेला आहे. तर दुधाला रेट वाढल्यामुळे गायींच्या किमतीत काय बदल झाला का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्टे असतील, गाभण असतील अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया गायींची चालू मार्केट रेंज. पहिला रोय आहे,
पहिला रे दुसरी.
दोन दाती, आत्ताच वेले काय? आत्ताच वेलेले मित्रांनो. पहिला रो दोन दाते, 6 वाजता वेलेले. काय आहे खाली? खाली पाडे, खाली पण पाडे आणि पाडे पण टॉपचे. आत्ताच वेलेले ताजी, दोन दाते. किती 20 लिटर पिळल की पहिला रोला? बर, काय किंमत सांगताय याची? किंमत काय सांगताय?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये. कशी सोडायची फायनल?
एकदा आली तर द्यायची.
1.10ला द्यायची. कुठलं गाव? कवठे मंकाळ. 1.10ला फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
7798
7798 83 56 65.
83 56 65.
ठीक आहे. किती वेळ येताचे? दुसरं. दाताला कसे? साय जाती. दुसऱ्या वेताचे मोठ्या मापाची गाय. किती पिळले पहिल्या रोला? पहिल्या रोला 26 पिळले. पहिल्या रोला 26 लिटर पिळले. टाईम किती अजून हिला? 8 दिवस. पहिल्या रोला 26 लिटर पिळले. बघू शकताय गाय मोठ्या मापाची आहे. कुठलं गाव?
कोंगनोळी.
कोंगनोळी. किती सांगताय ते?
1.40 सांगतो.
1,40,000. कसं होईल फायनल?
फायनल 1.15पर्यंत.
1.15पर्यंत फायनल. 1,15,000ला गाय सोडायचे. किती पिळल या वेताला?
27-28 चालेल.
27-28 लिटर पिळल. मोबाईल नंबर सांगा की.
90 49 63 27 20.
90 49 63 27 20. चालेल. ही कशी आहे दाताला?
4 दात.
4 दात. पहिला रो. किती टाईम आहे अजून याला?
पहिलं रो चार दात पाडे मित्रांनो, मोठ्या मापाचे बघू शकताय. 10-12 दिवस टाइम आहे हिला. हिचं काय सांगताय?
तिथं 85
हिचं 85 सांगाय. द्यायची कशी?
द्याय 70 पर्यंत.
70ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
90 49 63 27 20.
90 49 63 27 20. ठीक आहे. किती वेळात आलाय?
दुसऱ्या वेळात
दुसऱ्या येत आहे. दाताला?
6 दात आहे.
6 दात. दूध किती चालू आहे हिला?
4-4
4-4, 8 लिटर दोन टायमाला. पार्टी गाय मित्रांनो, दुसऱ्या वेताची, दोन टायमाचं 8 लिटर दूध आहे हिला. कुठलं गाव? उपळाई खुर्द. किती सांगता हिचं? दिले? कितीला दिले?
24.5.
24,500ला, 8 लिटर दूध.
4-4 दिवसाचा 8.
दिवसाचं 8 लिटर. 24.5ला दिले का? बरं, ठीक आहे. किती वेळ येताचे? किती वेळ?
दुसरं
दुसऱ्या येताची. दाताला?
6 दात.
सायदाती. दुसऱ्या येताची सायदाती गाय मित्रांनो, मोठ्या मापाची. किती पिळे पहिल्याला?
10 11 10 11 पिले.
10 11 10 11 लिटर. पहिल्याला 10 11 10 11 लिटर पिळलेले, मोठ्या मापाचे. दुसऱ्या वेताला सायदाती. किती सांगता इथं?
सांगायला 31 आहे.
सांगा 31. द्यायची कशी?
शिंगी लागली होती.
लाखाच्या वरनं, लाखाच्या वरनं सोडायचे गाय बघू शकताय, लाखाच्या वरनं. कुठलं गाव? मोबाईल नंबर सांगा की.
99 70 71 64 50.
99 70 71 64 50. ही किती वेळात आला? पहिला रू. दाताला? पहिला रू दोन दात आहे मित्रांनो. ही पण मोठ्या मापाचे. हिला किती टाइम आहे अजून?
तिला अजून 10 दिवस आहेत.
10 दिवस. पहिला रू मोठ्या मापाची कालवड आहे, 10 दिवस टाइम आहे, बघू शकता. हिचं काय सांगताय?
95.
95 सांगाय. द्यायची कशी?
ही फायनल देऊ 85.
85,000ला. मोबाईल नंबर सांगा अजून.
99 70 71 64 50.
कशी आहे दाताला? तिसऱ्यांदा आहे. किती? 28. तिसऱ्या दाताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय, मोठ्या मापाचे, 28 लिटर पिळलेले. किती टाइम आहे अजून हिला? 16 दिवस. 16 दिवस घेईल. कुठलं गाव? कोळेगाव. काय सांगताय?
सांगा 21 सांगतो.
21 सांगाय. द्यायची कशी?
95च्या पुढे घ्यायचं.
95च्या पुढं. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number 90 11 86 33 90.
90 11 86 33 90.
रेट वाढल्यामुळं काय फरक पडला आहे?
रेट वाढल्यामुळे गिरायक वाढले, पण गिरायक वाढलंय भरपूर रेट वाढले, बाहेरचं गिरायक जास्त वाढलंय लोकल पेक्षा.
म्हणजे तुझा गिराईक जास्त वाढलंय. आता किती 36 रुपये झाला आहे रेट.
36 कुठं 37 कुठं 35 प्रकार दर झालाय.
हां हां,
चांगला दिवस येते ना असं वाटतं.
चांगले दिवस येत त्याला. ठीक आहे. किती वेळ येताचे? तिसऱ्या. किती पिळे दुसऱ्याला? 22-23 लिटर पिळे. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. दुसऱ्या वेताला 22-23 लिटर पिळलेले, 25 लिटर पिळले. बर, किती सांगताय इथं? किंमत किती सांगताय?
ते सांगतोय 95.
सांगाय 95. द्यायची कशी?
यायचे 80-85ला.
80-85 सोडायची. कुठलं गाव?
बारामती.
बारामती. मोबाईल नंबर सांगा की.
9881
9881 022 850.
022 850.
ठीक आहे. हो, किती वेळ येताचे?
दुसऱ्या आहे.
दुसऱ्या. दाताला?
दाताला सहा दात.
सायदाती. दुसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, सायदाती. किती पिळे पहिला रोला? पहिला रोला 24 पिळे. पहिला रोला 24 लिटर पिळे. 15 दिवस टाइम आहे हिला. काय सांगता इथं?
तिथे एक दहा सांगतो.
सांगा एकदा. द्यायची कशी?
90च्या आसपास.
90ला द्यायची. हे किती वेळ येताचे?
ही दुसऱ्याचा आहे.
हे दुसऱ्याला आहे. हे किती पिळे पहिल्या रोला?
ही 25 लिटर पिळी.
पहिल्या रोला 25 पिळे. दाताला कशी आहे?
दाताला सहा दात.
सायदाती. हिचं काय सांगताय?
तिची 21 सांगतो.
21. ही कशी द्यायची?
ही लाखाच्या आसपास द्यायची.
लाखाच्या आसपास. ही लाखाच्या आसपास आणि ही 90च्या आसपास.
ती 90च्या आसपास.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
7248 92 5002.
7248 92 5002. ठीक आहे. कसा आहे दाताला?
पहिल्या आताच वासरू आहे, दाताला दोन दात आहे.
कसा आहे?
आणि माघार दाद्या
पहिला रू दोन दात आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
तिला अजून 11 दिवस टाइम आहे बरोबर.
हिला 11 दिवस टाइम आहे.
दोन दात वासरू आहे.
किती पिळेल पहिला रोला?
9-10 9 दात पिळाय पाहिजे. 10 लिटर पिळाय पाहिजे.
20 लिटर पिळेल. बघू शकताय वासरू मोठ्या मापाचा आहे. पहिला रोला 20 लिटर पिळेल. काय किंमत सांगता येईल?
सांगाय 85 सांगतोय, 75च्या पुढे देऊन टाकाय,
85 सांगायला आणि 75च्या पुढे देऊन टाकायचं.
देऊन टाकायचं.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगाय.
90 11 90 11 86 33 90.
90 11. ठीक आहे.
तिसऱ्यांदा आहे दोन्ही.
दोन्ही बी तिसऱ्या येतात त्या. किती पिळे दुसऱ्याला?
25 प्लस चालली.
25 प्लस पिळे दुसऱ्याला. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताला 25 प्लस पिळे. ही किती पिळे दुसऱ्याला?
ही बी 25 प्लस चालली.
हे बी 25 प्लस पिळे. 15-15 दिवस टाइम आहे ह्यांना अजून. कशी द्यायची?
हे दोन देऊ की 2.10ला.
2.10ला फायनलच.
सहा सहा दात आहे.
2,10,000ला द्यायचे जोड.
हा, दुसऱ्यांदा आहेत दोन्ही.
कुठलं गाव?
माळशिरस उमरत गाव.
माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 83 94 23.
98 81 83 94 23. 2.10ला जोड.
तीन सोडा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगोला बैल बाजार, सांगोला म्हैस बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.